बातमी धुळ्यातून. धुळ्यामध्ये जीर्ण आणि धोकादायक इमारतींना नोटीस पाठवली गेली आहे. पालिकेकडून एकशे छप्पन्न इमारतींना नोटीस बजावली गेली आहे. Dhule महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळ्याआधीच Dhule शहरातील ज्या जीर्ण इमारती आहेत अशा इमारतींना नोटीस पाठवली गेली आहे. एकूण एकशे छप्पन्न जीर्ण आणि धोकादायक इमारतींना पालिकेकडून नोटीस बजावण्यात आली आहे. तस-, तसंच इमारतींचा स्ट्रक्चर ऑडिट देखील करण्यात येणार आहे. महापालिका आयुक्त अनिता दगडे पाटील यांच्याकडून या जीर्ण झालेल्या इमारती रहिवाशांना सूचना दिल्या गेल्यात. पावसाळ्यामध्ये काही दुर्घटना घडली तर त्या दुर्घटनेत जे काही नुकसान होईल त्याला महापालिका जबाबदार राहणार नाही असं सुद्धा पालिका प्रशासनाकडून म्हटलं गेलंय. पावसाळ्यामध्ये आपण त्या ठिकाणी राहू नये अशा सूचना सुद्धा दिल्या गेल्या.
तर या निमित्ताने माझं असं सांगणं राहील या या भागातल्या लोकांना, ज्या लोकांना नोटिसा दिल्यात त्यांनी या या इमारतीचा रहिवासासाठी किंवा अन्य कारणासाठी पण वापर करू नये. याबाबत काही पाऊस खूप जास्त झाल्यानं किंवा त्या इमारतींना धोका असल्यामुळं त्या जर इमारती पडल्या आणि काही जीवितहानी झाली, मालमत्तेचं नुकसान झालं तर त्याला महानगरपालिका जबाबदार राहणार नाही.